जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आले असून ही कामे लवकरच पूर्ण होऊन Nanded येथून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या आता विद्युत इंजिनवर धावणार आहेत. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणाचे काम नांदेड विभागाअंतर्गत अंतिम टप्प्यात आले असून ही कामे लवकरच म्हणजेच एप्रिलच्या अखेरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यातून किंवा मेपासून नांदेड विभागातील संपूर्ण मार्ग इलेक्ट्रिक रेल्वे धावण्यासाठी सज्ज असणार आहे. रेल्वे गाड्यांची गती वाढवण्यासाठी त्याचप्रमाणे रेल्वेचा प्रवास पर्यावरणपूरक व्हावा या उद्देशाने रेल्वेने लोहमार्गाचे विद्युतीकरण करण्याचे काम हाती घेतले आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत साधारणतः दीड वर्षापासून ही कामे सुरू असून ती आता पूर्णत्वाला जात आहेत. विशेष म्हणजे काही मार्गावर आत्ताच इलेक्ट्रिक रेल्वे धावत आहेत, म्हणजेच विद्युत इंजिनवर रेल्वे धावत आहेत. प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीला नांदेड विभागातील एकूण चारशे पन्नास किलोमीटर अंतराचे विद्युतीकरण पूर्ण झाले आहे. उर्वरित मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले असून सध्या मिरखेल ते Nanded या साधारणतः त्रेचाळीस किलोमीटर अंतराच्या विद्युतीकरणाचे काम शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहे. काही ठिकाणी अंशतः काम बाकी आहे. दिनांक तीस मार्च रोजी मिरखेल ते मालटेकडी या त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर सी आर एस विद्युत चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. यामुळं लवकरच या रेल्वे मार्गावर विद्युत इंजिनसह रेल्वे धावण्यास तयार होणार आहे. नांदेड विभागातील एकूण चारशे पन्नास किलोमीटर अंतरापैकी एकूण तीनशे अकरा किलोमीटर रेल्वे मार्गावर आतापर्यंत यशस्वीरित्या विद्युत चाचणी यशस्वी झाली असून लवकरच हा रेल्वे मार्ग विद्युतीकरणासाठी सज्ज असणार आहे. तीनशे अकरा किलोमीटरपैकी कोणकोणत्या मार्गावर विद्युतीकरण पूर्ण झाले आहे याविषयी थोडक्यात माहिती. अकोला जंक्शन ते पूर्णा या दोनशे पासष्ट किलोमीटर रेल्वे मार्गावर विद्युतीकरण पूर्ण झाले आहे. तसेच परभणी ते परळी या बासष्ट पूर्णांक तेरा किलोमीटर अंतरावर विद्युतीकरणाचे काम संपूर्णरित्या पूर्ण झाले आहे. त्यानंतर पिंपळखुटी ते मुदखेड जंक्शन या एकशे त्र्याऐंशी पूर्णांक सव्वीस किलोमीटर रेल्वे मार्गावर जवळपास सर्व कामे पूर्ण झाली आहेत. Nanded ते मनमाड या रेल्वे मार्गावर अंकाई ते मुदखेड जंक्शन हे चारशे पंचवीस किलोमीटरचे अंतर असून त्यापैकी तीनशे अकरा पूर्णांक चोवीस किलोमीटर अंतराची विद्युतीकरणाची चाचणी पूर्ण झाली आहे. तसंच मित्रांनो, नांदेड विभागाअंतर्गत पूर्णा ते परभणी आणि पूर्णा ते Nanded या रेल्वे मार्गावरील संपूर्ण विद्युतीकरणाचे काम पूर्ण झाले असून अंशतः कुठेतरी वायरिंगची कामे, पोलचे कामे शेवटच्या टप्प्यात आले आहेत, जेणेकरून त्या पंधरा दिवसात ही कामे पूर्ण होऊन हा रेल्वे मार्ग संपूर्णरित्या विद्युतीकरणावर धावण्यास सज्ज होणार आहे, अशी माहिती नांदेड विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. तसेच मित्रांनो, नांदेड विभागातील परभणी ते मनमाड या दोनशे त्र्याण्णव किलोमीटर रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण पूर्ण झाले आहे. त्यासोबतच जालन्यापर्यंत विद्युतीकरण मागील वर्षीच पूर्ण झाले होते. काही दिवसांपूर्वी परळी येथून विद्युतीकरणावर रेल्वे धावत होत्या. मात्र परभणी ते मानवत रोड दरम्यान काही प्रमाणात काम बाकी असल्यामुळं विद्युतीकरणाचे इंजिन परळीवरून लावण्यात येत होते. पुढील काही दिवसात विभागातील सर्वच गाड्या हळूहळू विद्युत इंजिनवर धावणार आहेत. प्रामुख्याने Hingoli Mumbai Janshatabdi express, Nanded Panvel express, Nanded Pune express, Adilabad Mumbai Nandigram express, Lingampalli Mumbai C S M T Devgiri express, Nanded Mumbai Tapovan express, Nanded Mumbai Rajyarani express या सर्व रेल्वे गाड्या हळूहळू विद्युत इंजिनवर धावण्यास सुरू होणार आहे. तसेच यापूर्वी पूर्णा अकोला, मुदखेड पिंपळकोठी, परभणी परळी या रेल्वे या विभागातील विद्युतीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. तसेच नवीन परभणी ते जालना आणि औरंगाबाद मनमाड या नव्याने मार्गाचा समावेश झाला आहे. त्यामुळं नांदेड विभागातील जवळपास सर्व प्रकारच्या विद्युतीकरणाची कामे पूर्ण झाल्यामुळं हा रेल्वे मार्ग आता विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण होणार आहे. तसेच हा रेल्वे मार्ग गतिशील होणार आहे. नांदेड येथे विद्युत इंजिनचे लोकोशेड बनवण्यात येणार आहेत. त्यामुळं नांदेड येथे विद्युत इंजिनचे देखभाल होणार आहे. याचे काम देखील प्रगतीपथावर असून जवळपास नव्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. विद्युतीकरणामुळं इंधन बचत व वेगाची मर्यादा राहणार आहे. या वेळेची मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे. भविष्यामध्ये दक्षिण मध्य रेल्वे विभागातील नांदेड विभाग पूर्णपणे डिझेल इंजिनशिवाय चालणार आहे. नांदेड विभागात सध्या अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के विद्युतीकरणाचे काम पूर्ण झाल्यामुळं लवकरच या रेल्वे मार्गावर विद्युत इंजिनसह रेल्वे धावणार आहेत. तर मग मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नांदेड मुखेड लातूर या रेल्वेच्या माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. नांदेड वर्धा रेल्वेच्या माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ पहा. धन्यवाद.